वाळवा शिराळा को ऑपरेटिव्ह डेअरीचा शेअर्स वितरणाचा समारंभ इस्लामपूर येथील प्रभाग क्रमांक बारामध्ये ओसवाल ग्रुपच्या वतीने घेण्यात आला.
या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश भाजप कार्यसमितीचे सदस्य सम्राट महाडिक, माजी नगरसेवक कपिल ओसवाल, नगरसेवक अमित ओसवाल, विजय कुंभार, सतीश महाडिक, अन्नपूर्णा फल्ले, मनीषा रोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. राहुल महाडिक म्हणाले, महाडिक शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून अनेक बेरोजगार युवक युवतींना तसेच सामान्य नागरिकांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. वाळवा शिराळा दूध संघाचे प्रत्येक गावात एक एक डेअरी उभारणार आहोत. दूध संघाचे सभासदत्व मागेल त्याला देणार आहे. संघाचा जो काही फायदा होईल तो सभासदांच्या घरी पोहोच करणार आहे. ओसवाल बंधूने कोरोनाच्या काळात अतुलनीय काम केले आहे. सम्राट महाडिक म्हणाले, ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरी भागात दूध उत्पादकांच्या संख्या फार कमी आहेत. ग्रामीण भागात सहकार रुजलेला आहे. शहरी भागातील नागरिक दूध संघाचे सभासद होण्यासाठी उत्सुक आहेत. त्यामुळे वाळवा शिराळा दूध संघाचे सभासद होण्यास कोणतीही अडचण येणार नाही. दूध उत्पादकांचा फायदा झाला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवूनच दुधाला योग्य भाव देण्याची हमी आम्ही देत आहोत. दूध संघामध्ये स्पर्धा वाढली पाहिजे, त्यामुळे दूध उत्पादकांचा फायदा होणार आहे. सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवूनच वाळवा शिराळा दूध संघाची निर्मिती झाली आहे. या कार्यक्रमासाठी गजानन फल्ले, उषा मोरे, शाकीर तांबोळी, पैलवान बबल शिंदे, राजेंद्र शिंदे, विश्वास साळुंके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सुजित थोरात व आभार सुनील महाडिक यांनी मानले.